सरसर केला पाहिजे इतक्या ताकदीने मराठे मुंबईत सव्वीस जानेवारीला. तुमच्याकडे तयारी झाली का मुंबईला? नक्की? आयला अर्धेच हा म्हणले अर्धे येणार आहेत काय? आता आपल्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. मी तुम्हाला शब्द देतो, मरस तर मागं हटणार नाही. गोळ्या जरी छाताडावर लागल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. फक्त तुम्ही एकजूट व्हा. जर आपल्या पोराला कोणी मुंबईत त्रास दिला तर इकडं रस्त्या रस्त्यावर महाराष्ट्रात फक्त मराठा आणि मराठा दिसला पाहिजे, इतक्या ताकदीने एकजूट व्हा. जर तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली तर कोरेगावच्या आणि परिसरातल्या शेकडो गावकऱ्यांना, जवळ नुसत्या कोरेगावच्या आणि परिसरातल्या गावकऱ्यांना वीस किलोमीटर उभं राहायला जागा नाही राहिली पाहिजे, एवढ्या ताकदीने एकजूट व्हा. आता आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. बाकीच्यांचं मी बघतो, हे येवल्याचे फावल्याचे हे मी बघतो, त्याची काळजी नाही करत. हे असले मराठा समाजाच्या खिशात चिल्लर किती काय आहे? यांच्या काय याचे नाव घेऊन यांना मोठं नाही करायचे. काय आहे त्याचं? मी बोललो तरी त्याची पातळ झाली आणि तुम्ही बोलल्यावर काय होईल? आत्ताच येडं झालंय ती, ते बाजाराचे पिशेच घेऊन हिंडायला लागले, त्याच्यात नुसते कागद आहे मराठ्याच्या पोरांच्या शेजारी, दुसरं काहीच नाही त्याच्याजवळ. आता त्याला एक दिवस मी इतकी बेकार वेळ आणणार आहे तुमच्या जीवावर, त्याने आपण भजे खाऊन टाकलेले कागदच खाल्ले पाहिजे. एकदा आरक्षण मिळून तर किती कमी मला बघायचं, मी जातोच त्याच्या तिकडे. तुमच्या खांद्यावर फक्त एक जबाबदारी, तुमच्या बळावर आम्ही मुंबईला निघालो. तुमच्या पाठबळाच्या आणि आशीर्वादाची आता गरज आहे. आता मागं सरकू नका, आपल्या लेकरांचा वाटोळ होईल जर मागं सरकला तर. आता आरक्षण घ्यायचं आणि ते बी ओबीसीतूनच घ्यायचं.
पाटील म्हणतील तसं. अरे आता कसं? पाटील म्हणतील तसं. अरे आता कसं? पाटील म्हणतील तसं. अरे छगण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे छगण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आता कसं? पाटील म्हणतील तसं. पाटील म्हणतील तसं.